नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर तुम्ही म्हणत असाल ताई हे काय खेळत आहे, तर हे आहे पेंड्युलम. हे सगळ्यांची ऊर्जा माझी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. तर पेंड्युलमकडे नीट बघा, म्हणजे तुमच्यापर्यंत माझ्या साऱ्या ऊर्जा पोहोचतील. तर चला, सगळ्यांनी हातपाय मिठानं धुतले आहेत का? मी आधीच नेहमीच्या रेकीला सांगत असते त्याप्रमाणे, नसेल केलं व्हिडिओ पॉज करा. स्वच्छ वॉटर प्रोटेक्शन सॉल्ट असेल तर प्रोटेक्शन सॉल्ट, नसेल तर साधं सॉल्ट यांना आपल्या हातपाय धुवा. आणि ज्या ज्या वस्तूंना तुम्हाला रेकी हवी आहे, तो जार आहे, तो अजून काही आहे, तुमचे ब्रेसलेट आहेत, काही जे तुमच्याकडं माझ्या वस्तू आहेत या सगळ्या आपल्यासमोर घेऊन बसा. जमिनीवर वस्तू ठेवू नका, कशात तरी ठेवा किंवा लक्ष्मीच्या प्लेटवर, सेलेनाईट प्लेटवर ठेवा, म्हणजे त्याचा जास्तीत जास्त फायदा तुम्हाला होईल. बघा आता हे याचं नाव आहे माझ्या साई. मी या पेंडुलमला म्हणत असते साई, कारण तो मला ऊर्जा दाखवतो की हा सगळ्या गोल ऊर्जा तुझ्या भोवती आहे, तुझी सगळी. हे बघा त्याच्या ऊर्जा, हे हलवत नसते बी, त्याच्यात ऊर्जा हा मला हाताला आत्ता जवळजवळ 2-2.5 किलोचा लागतोय, एवढ्या ऊर्जा असतात रेकीमध्ये. तर सर्व तयार आहेत आणि तू ऊर्जा दे तुझ्या. बघा कुठं कुठं चारी कोपऱ्यात तयार आहेत सगळेजण. तर चल stop Sai, Sai stop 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 stop. ज्या अफर्मेशन आपण त्याला देतो त्या अफर्मेशननं तो काम करतो, म्हणजे क्रिस्टल हा अफर्मेशननं काम करतो. मग तुमचं राशीचा ब्रेसलेट असू दे, अगर तुमच्याकडचा कोणताही क्रिस्टल असू दे, त्याच्याशी तुम्हाला बोलावं लागतं, त्याचवेळी क्रिस्टल आपल्याला मदत करतो. तर चला सगळेजण आलात, आपल्या आपल्या वस्तू घेतल्यात, तर मी देत आहे रेकी. रेकी देऊन झाल्यावर मी टाटा बाय बाय म्हणेल नाही म्हणेल मला माहीत नाही, तर तुम्हाला जेव्हा वाटेल त्यावेळी तुम्ही व्हिडिओ बंद करू शकता. बरं, ही आज दिलेली रेकीचे व्हिडिओ तुम्ही गुरुवारी 25 तारखेपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत या व्हिडिओच्या ऊर्जा तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही व्हिडिओ कधीही बघा, 25 जानेवारी गुरुवारचा दिवस, त्या दिवशी या ऊर्जा 12 वाजेपर्यंत मी तुम्हाला देत आहे. त्याच्यानंतर हा व्हिडिओ काम करणार नाही, तर मी तेच रेकीला मागणार आणि तेच तुम्हाला देणार. त्यामुळं कधी पण तुम्ही व्हिडिओ बघा 25 पर्यंत तुम्हाला त्याच ऊर्जा मिळत राहतील. मला असं वाटतं प्रत्येकानं सगळं आपले आपले क्रिस्टल, आपल्या हे माझ्या रेकीची हत्यारं आहेत, अशी खूप आहेत सारी. तर जे काही तुमच्याजवळ आहे ते घेतलं असेल. तर मी रेकी देण्याआधी आता सगळ्यात महत्त्वाचं आहे, सगळ्यांनी डोळे झाका, मला बघू नका, मला बघायची गरज नाहीये. तर मी काय बोलते हे तुमच्या मेंदूत जाण्याची जास्त गरज आहे. त्याच्यामुळं माझ्याकडं न बघता डोळे शांतपणे झाका, हातपाय धुवून आपले डोळे शांतपणे झाका आणि आपल्या श्वासावर कंट्रोल करा. श्वासाकडे लक्ष द्या, नाही तर एक दीर्घ श्वास घ्या हळू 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 सोडा. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या आणि हळू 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 सोडा. अजून एकदा दीर्घ श्वास घ्या आणि हळू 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 सोडा. आता ऐका, आता मी सांगतेय तुम्हाला, आता जो दीर्घ श्वास तुम्ही घ्याल त्यावेळी आपली रेकी चालू होण्याआधी आज प्रत्येकानं एकेका माणसाला माफ करा ज्याचा तुम्हाला खूप राग येतो. त्याच्या समोर जाऊन नाही माफी मागायची आपल्याला, तुम्ही मनातनं त्यांना माफ करा आणि एक स्माईल युनिव्हर्सला द्या. तर दीर्घ श्वास घ्या. ज्यावेळी दीर्घ श्वास घेतल्यावर आपल्या डोक्यामध्ये शून्य विचार होतात, त्या सेकंदालाच त्या व्यक्तीला माफी मागा आणि नंतर हळूहळू हळू श्वास सोडा. तर चला घ्या सगळ्यांनी दीर्घ श्वास, सोडा, हळू हळू हळू. तर चला, मी सारिका आणि आज तुमच्या सर्वांच्या पवित्र आत्म्याला वंदन करून मी माझ्या रेकीला सुरुवात करते. तर माझ्या जिभेवर सरस्वती नांदावी आणि गणपती बाप्पानं मला चांगली बुद्धी द्यावी आणि सरस्वती मातेनं माझ्या जिभेवर जे येईल ते सत्य घडण्याची ताकद मला द्यावी. त्याचप्रमाणे रेकी ऊर्जेला आणि माझे गुरु शालिनी मॅडम यांना प्रथम वंदन करून मी रेकी द्यायला तुम्हाला सुरुवात करत आहे. तर तुमचे मणी जार, तुमचे क्रिस्टल, तुमचे जे काही तुमच्या जवळ आहेत त्या सगळ्यांवर आज आपण डायरेक्ट रेकी करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुमची बॉडी, तुमच्या वस्तू याचं क्लिन्झिंग करते. तर तुम्हाला जर शक्य असेल, मी एक सेकंद आधी सांगायची थांबले तुम्हाला, तुम्हाला जर शक्य असेल तर एखादी उदबत्ती किंवा धूपबत्ती आपल्याजवळ घेऊन बसा आणि संपूर्ण आपल्या क्रिस्टल जे आहेत, आपली मनी जार जे आहे, पोटली असेल, काहीही सामान माझ्याकडचं जे असेल त्याच्यावर एक 7 वेळा उदबत्ती ओवाळा, म्हणजे ते क्लीन होईल. नाही तसं केलं तरी मी आता तुमच्या सगळ्यांच्या वस्तू क्लीन करत आहे. तुमच्या वस्तू माझ्या हाताच्या ओऱ्यामध्ये ठेवल्यात तर बरं होईल, नसेल शक्य तर खाली ठेवा. तर मी तुमच्या सगळ्यांच्या वस्तू आता क्लीन करत आहे. आता तुमच्या वस्तू क्लीन झाल्या आहेत, तर आता तुमचा ओरा क्लीन करायची गरज आहे, तरच माझ्या रेकी तुमच्यापर्यंत या पोचणार आहेत. तर तुम्ही शांत बसा, डोळे बंद जेवढे ठेवता येतील तेवढे ठेवा, तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. माझ्या क्रिस्टलच्या आवाजांकडे लक्ष द्या. मी तुमचा पूर्ण ओरा तर चला आपण आता सुरुवात करत आहोत मनी रेकीला. माझे हे रेकीचे सिम्बॉल असतात, ते घातल्याशिवाय मला रेकी ऑन होत नाही. हे युनिवर्स, हे ब्रह्मांडा, हे महादेवा, हे देवांचे देव महादेव, हे शिवशक्ती, माझ्या रेकी ऊर्जा या माझ्या प्रत्येकाकडं पोचाव्यात. जे सर्वजण माझ्या कॉडशी जुळलेले आहेत, माझ्या वस्तू त्यांच्याकडे आहेत, ते प्रत्येकजण माझ्या कॉडशी जुळलेले आहेत आणि माझ्या सर्व रेकी ऊर्जा, मला तुम्ही दिलेली पावर ही सगळी त्यांच्या वस्तूंपर्यंत पोचावी. या वर्षाची नवीन मनी जार ही माझ्या प्रत्येक व्यक्तीला जी माझ्या कॉडशी जुळलेली आहेत त्या सगळ्यांना भरभरून पैसा प्रदान व्हावा यासाठी मी तुमचं आवाहन करत आहे आणि आता मी रेकी देत आहे. माझ्या हातातून एक प्रखर पण शांत पांढरा प्रकाश तुमच्या सर्व वस्तूंवर फिरत आहे. सर्व वस्तूंवर गोल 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 प्रमाणात माझ्या रेकी ऊर्जा फिरत आहेत. त्याचबरोबर तुमच्या सर्व वस्तू पॉझिटिव्ह होत आहेत. त्यातली सर्व निगेटिव्ह ऊर्जा निघून गेली आहे जी तुम्ही वापरून वापरून झाली होती. आता फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह ऊर्जा त्यामध्ये राहिली आहे. आता मी बोलते तसं माझ्या मागं तुम्ही बोलू शकता. आपल्या मनी जारवर किंवा आपल्या वस्तूंवर हात ठेवा. मी भाग्यवान आहे. मी भाग्यवान आहे. मी भाग्यवान आहे. मी पैशाचं चुंबक आहे. मी पैशाचं चुंबक आहे. मी पैशाचं चुंबक आहे. कमी कष्टामध्ये खूप सारा पैसा माझ्याकडं आकर्षित होत असतो. कमी कष्टामध्ये खूप सारा पैसा माझ्याकडं आकर्षित होत असतो. कमी कष्टामध्ये खूप सारा पैसा माझ्याकडे आकर्षित होत असतो. त्यासाठी thank you universe, thank you universe, thank you universe. तुम्ही केलेल्या मनी जारला तुम्हा सगळ्यांना जे जे माझ्याकडनं आत्ता रेकी ऊर्जा घेत आहेत त्या सर्वांना मनी जारला मी रेकी देत आहे. तर ही मनी जार 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 पर्यंत मी रेकी पॅक करत आहे.
या दरम्यान कुणाचीही जरी बॉटल फुटली, रेकीची जार फुटली, काही झालं तरीसुद्धा तुम्ही पुन्हा ती तयार करा. आता माझ्या हातातून सर्व रेकी ऊर्जा तुमच्या या नवीन केलेल्या जारला जात आहे. आता जार आणि जार, फक्त जार प्रकाशवान झालेली आहे. संपूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी मी तुमच्या जारला देत आहे. या जारमुळं आता तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश, सन्मान, कीर्ती, पैसा सर्व काही भरभरून मिळणार आहे. या मनी जारला रोज रोज अफर्मेशन देत जा. मी भाग्यवान आहे, मी पैशाचं चुंबक आहे, माझ्याकडं खूप पैसा आकर्षित होतो, मी लखपती आहे, मी करोडपती आहे, माझ्याकडे खूप सारा पैसा आकर्षित होत आहे. तुम्ही नोटांचं इमॅजिन करा की नोटांचा पाऊस तुमच्यावर पडत आहे किंवा तुमचा पगार वाढ झालेली आहे, तो आकडा डोळ्यासमोर आणा. तुम्हाला यावर्षी जो बँक बॅलन्स तुमचा हवा आहे ते बँकेच्या पुस्तकामध्ये फोन पे, गुगल पेला तो आकडा तुमच्या डोळ्यासमोर आणा. तर हे या जारमुळं 2024मध्ये तुम्ही खरोखर लखपती होणार आहात किंवा कर्जमुक्त जीवन जगणार आहात. या जारला मी तुम्हाला भरपूर साऱ्या ऊर्जा दिलेल्या आहेत, त्यामुळं ही जार आजपासनं तुमच्यासाठी एक मॅजिकचं काम करणार आहे. या जार ही तुम्हाला आजपासनं एका मॅजिकचं काम करणार आहे. जार लपवून ठेवा, प्रत्येकाच्या नजरेला येऊ देऊ नका, म्हणजे रेकी ऊर्जा कायम राहतील. तुम्हाला ज्यावेळी वाटेल त्यावेळी तिला उदबत्ती दाखवत जा, हातामध्ये घेत जा आणि याच प्रकारच्या अफर्मेशन त्याला देत जा. ही रेकी जार तुम्हाला जर अचानक पैसा लागला तरी सुद्धा तुमचं काम करणार आहे, कारण त्याला मी तशी रेकी देत आहे की ज्या व्यक्तींची ही जार आहे, ज्या व्यक्ती माझ्याशी जुळलेल्या आहेत त्यांना कधीही पैशाची अडचण येऊ नाही, आली तर ताबडतोब त्यांच्या पैशाची कामं व्हावी. या अफर्मेशन मी तिला दिलेले आहेत. ज्यांच्या ज्यांच्याकडं जार आहे त्यांना 2024 हे वर्ष पैशाच्या बाबतीत भरभरून जाणार आहे. कुठंही पैसा कमी पडणार नाही. तुमच्या स्वप्नांना नवीन आकार मिळणार आहे.
तर आजपासनं ते 25 तारखेपर्यंत या सर्व ऊर्जांमध्ये तुम्ही माझ्या पॅक आहात. त्यामुळं 25 तारखेच्या संध्याकाळी 12पर्यंत जे कुणी हा व्हिडिओ बघेल त्या सगळ्यांना या ऊर्जा भरभरून मिळणार आहेत. एक जाताना शेवटची शांती म्हणून परत एकदा डोळे झाका आणि परत एकदा दीर्घ श्वास घ्या. हात तुमच्या जारवरच राहू दे. श्वास घ्या, श्वास सोडा आणि डोळ्यासमोर आणा की मी तुम्हाला दिलेली रेकी ही तुम्हाला ऊर्जावान बनवत आहे. एक मस्त प्रकाश तुम्हाला शांत करत आहे. तुमचं मन, तुमचं विचार, तुमचं शरीर सर्व काही एक तेजपुंज आहे. एक नवीन ताकद, एक नवीन ऊर्जा मिळाल्यासारखं तुम्हाला वाटत आहे. यासाठी तुम्ही युनिव्हर्सला thank you बोला. स्वतःच्या चेहऱ्यावर एक स्माईल ठेवा. बघा तुमच्या अंगात किती ऊर्जा आलेली आहे ते. आणि तुम्हाला जी काही स्वप्न, जे काही करायचं आहे 2024 साली, तुम्हाला घर बांधायचं आहे तर तुमचं घर पूर्ण झालेलं आहे, तुमचा बँक बॅलन्स वाढलेला आहे, तुमचं आरोग्य चांगलं आहे, तुमची मुलं 10वी 12वीला चांगल्या टक्क्यानं पास झालेली आहेत, तुम्हाला मुलं झालेली आहेत, मुलांची लग्न झालेली आहेत, जे काही हवं तुम्हाला, फोर व्हीलर हवी आहे, सोनं हवं आहे, चांदी हवी आहे, जे काही हवं आहे हे रेकी ऊर्जा तुम्हाला भरभरून देत आहे. त्यामुळं तुम्ही आज खूप ऊर्जावान आहात आणि खूप आनंदी आहात. त्यासाठी thank you universe, thank you universe, thank you universe.